ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गौरवाड येथील देवस्थानची जागा उर्सासाठी रिकामी करून द्या, अस्लम मुल्ला यांची जिल्हा पोलीस प्रमुखांकडे पत्राद्वारे मागणी. गौरवाड तालुका शिरोळ येथील गट नंबर दोनशे पासष्ट ऑब्लिक दोनशे सहासष्ट हजरत शेख दाऊद पीर जमीन बेकायदेशीर कसत असल्याने ही जागा उर्सासाठी रिकामी करून द्यावी, अशा मागणीचं पत्र गौरवाड येथील अस्लम ऐनुद्दीन मुल्ला यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्याकडे दिले आहे.
गौरवाड येथील गट नंबर दोनशे पासष्ट ऑब्लिक दोनशे सहासष्ट ही जमीन हजरत शेख दाऊद पीर यांच्या नावे असून देवस्थान जमीन आहे. या जमिनीचा वाद वक्फ बोर्डात सुरू आहे. वक्फ बोर्डिंगने ही जमीन कोणालाही कसण्यास दिली नाही असं निवेदनात म्हटलं आहे. असे असताना संभाजी भोसले राहणार कोल्हापूर व अशोक पोवार राहणार औरवाड यांनी या जमिनीमध्ये पीक लावलेलं आहे. संभाजी भोसले यांना या जमिनीत मे महिन्यात उरूस भरतो ती जागा सोडून पीक लावा असं सांगितल्यानंतर भोसले यांनी अस्लम मुल्ला यांच्या अंगावर धावून येऊन धमकीवजा मारण्याचा इशारा दिला आहे. भोसले हे कुरुंदवाड पोलिसात उरसात काही अडचण येणार नाही असं सांगितलं होतं. मात्र भोसले हे विनाकारण गावाला वेठीस धरत आहेत. दरवर्षी या जागेवरच उरूस भरतो, त्यामुळे गावची अस्मिता या उरसाशी निगडीत आहे. त्यामुळे गावसभेत ठरावही झाला असून गावच्या रूढी परंपरेचा विचार करून उरसासाठी ही जागा रिकामी करावी असे निवेदनात म्हटले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.